नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची रणधुमाळी काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. मावळ तालुक्यातील आंदरमावळाचं मुख्यालय असलेल्या टाकवे बुद्रुक आणि नाणे जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार वैद्यकीय क्षेत्रामध्ये मागील पंधरा वर्षापासून वैद्यकीय माध्यमातून अनेक गरजूंना वैद्यकीय उपचार, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे एक सुस्वभावी, उच्च शिक्षित आणि विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व डॉक्टर अशोक विठ्ठल दाते आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय क्षेत्रामध्ये गरजूंना औषध उपचार मिळवून देण्यासाठी कायमच अग्रेसर असतात. तर टाकवे बुद्रुक नाणे जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार डॉक्टर अशोक विठ्ठल दाते हे मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून प्रत्येक गावामध्ये जाऊन आरोग्याच्या बाबतीमध्ये, रोजगाराच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये जनजागृती करत आहेत. तर आम्ही प्रत्यक्षात डॉक्टर अशोक विठ्ठल दाते यांच्याकडनं जाणून घेतोय. सर, तुमचा अल्प परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक विठ्ठल दाते. वैद्यकीय क्षेत्रामध्ये एम बी बी एस आणि एम एसची डिग्री घेऊन मी नेत्रतज्ञ म्हणून गेली पंधरा वर्ष मावळ आणि या परिसरामध्ये नेत्रतज्ञ म्हणून पार्वती नेत्रालय या माझ्या आईचं नाव या हॉस्पिटलला मी दिलेलं आहे आणि आईच्या स्मरणार्थ सुरू केलेल्या या हॉस्पिटलच्या माध्यमातून पंधरा वर्षापासून मी खूप जे गरजू आणि वंचित घटक आहेत ज्यांना दृष्टी देण्यासाठी माझ्या परीने जे काही मला प्रयत्न करता येत आहेत ते मी करत आहे.
तुम्हाला तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून जे सामाजिक कार्य करताय, तर कोणकोणती सामाजिक कार्य केलेली आहेत?
<clears throat> दरवर्षी आपण कार्यसम्राट आमदार मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून जी काही आरोग्य शिबिरं घेतली जातात त्यामध्ये नेत्रतज्ञ म्हणून नेत्र तपासणी करणे, त्या रुग्णांना मोफत चष्मे वाटणे किंवा त्यांच्या मोतीबिंदू ऑपरेशन असेल, तिरळेपणा ऑपरेशन असेल, ह्या ऑपरेशनसाठी जी काही लागणारी मदत आहे त्या महाआरोग्य शिबिरामध्ये एक खारीचा वाटा मला देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. तसेच वैयक्तिक माझ्या पार्वती नेत्रालयाच्या माध्यमातून सुद्धा मावळ परिसरातील वाड्या वस्त्या असतील, आदिवासी भाग असेल आणि ग्रामीण भागातल्या जे काही वंचित समाज आहे, जो घटक आहे की ज्यांना आरोग्याच्या सुविधा आजपर्यंत उपलब्ध होत नाहीत किंवा जे त्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत त्यांच्यासाठी आपण कायमच मी स्वतः म्हणजे डोळ्याची आरोग्य शिबिरं तर घेतच असतो, परंतु वैद्यकीय क्षेत्रातील जे काही माझे इतर सहकारी आहेत त्यांच्या त्यांचीही मदत मी घेऊन इतरही ज्या काही समस्या असतील, मग त्याच्यामध्ये तुमच्या मेंदूच्या मणक्यांचे किंवा किडनी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील, महिलांच्या काही समस्या असतील, या माध्यमातून आपण आरोग्य शिबिरं घेत असतो. तसेच <clears throat> लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी खास करून माझी दिवाळी जी असते ती माझा प्रयत्न असतो की दिवाळीचे जे काही दोन तीन दिवस आहेत त्यातला थोडा वेळ काढून आदिवासी भागातील, मग ते कातकरी वस्ती असेल, ठाकर वस्ती असेल, इथे दिवाळी फराळ वाटप करणे, त्याच्यानंतर त्यांना कपडे किंवा थंडीच्या दिवसांमध्ये ब्लँकेट वाटप करणे, ह्या गोष्टी मी दिवसे वर्षानुवर्षे करत आलो आहे. तर तसेच ज्या आपल्या हा जो मावळचा जो परिसर आहे याला बरंचसं एक वारकऱ्यांची भूमी किंवा साधू संतांचा पावन स्पर्शाने ही भूमी ओळखली जाते. तर त्या क्षेत्रातील सुद्धा जे काही आपली वारकरी संप्रदायातील मंडळी असतील, दिंडी समाज असेल, त्यांच्यासाठी सुद्धा मला आरोग्याचे शिबिरं असतील किंवा इतरही काही गोष्टी मला, मग ते अन्नदान असेल, या गोष्टी मी करण्यात कुठलाही गाजावाजा न करता किंवा कुठल्याही गोष्टीचा उहापोह न करता मला माझ्या पद्धतीने जितकं काही करता येईल आणि समाजापर्यंत जास्तीत जास्त पोचता येईल अशा पद्धतीने माझा प्रयत्न असतो.
बरं, वारकऱ्यांसाठी गजर कीर्तनाचा हा कार्यक्रम राबवला होता, त्याबद्दल?
हा नुकताच काही दिवसांपूर्वी तालुक्याचे कार्यसम्राट आमदार श्री सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे गिजर गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाचं आयोजन मोरमारेवाडी येथील श्री कडजाई माता मंदिर या देवीच्या प्रांगणामध्ये केलं होतं. खरं तर हा कार्यक्रम आपण कुठेही घेऊ शकलो असतो, परंतु माझी एक अशी धारणा होती किंवा माझी अशी एक इच्छा होती की हा कार्यक्रम जी आपली अशी गरीब जनता आहे, साधी भोळी जी लोकं आहेत की त्यांना तो त्याच्यामध्ये सहभागी होता यावं. कारण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण झी टॉकीजला आमंत्रित केलं होतं या कार्यक्रमाचं शूट करण्यासाठी आणि त्यांनी जे काही शूटिंग घेतलं, त्यांनी जे काही चित्रीकरण केलं, त्या माध्यमामध्ये त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या कार्यक्रमाच्या रूपाने जी काही आपली गोरगरीब जनता आहे तिथली किंवा जी लोकं आहेत की ज्यांना बऱ्याचशा लोकांना टीव्ही सुद्धा बघायला मिळत नाही, अशा लोकांना सुद्धा टीव्हीवरती येण्याची जी काही संधी मिळणार होती, तर अशा पद्धतीने आपण हा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामध्ये आपण हरिभक्त पारायण श्री तुकाराम महाराज मुंडे शास्त्री आणि आपल्या मावळ कन्या हरिभक्त पारायण संगीताताई येनपुरे यांच्या माध्यमातून त्यांनी कीर्तनरूपी सेवा दिली आणि खूप सुरेख सुंदर असा हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचं प्रक्षेपण सुद्धा झी टॉकीजवरती सध्या सुरू आहे आणि तुमच्या माध्यमातून मी उलट सगळ्या लोकांना विनंती करतो की नक्कीच या कार्यक्रमाचं तुम्ही स्वतः आवर्जून पाहावं, कारण हा कार्यक्रम फक्त आपल्या त्या भागापुरतं किंवा ह्या आपल्या जिल्ह्या राज्यापुरतं मर्यादित नाहीये, तर तो चौदा देशांमध्ये या कार्यक्रमाचं प्रक्षेपण होणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच हा कार्यक्रम बघायची संधी मिळाली तर ती सोडू नका.
गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून तुम्ही समाज उपयोगी उपक्रम करताय, त्यामध्ये रोजगार आहे, शिक्षण आहे, आरोग्य या मुद्द्याकडे जास्त लक्ष देत आहे. आता तुम्हाला टाकवे बुद्रुक नाणे जिल्हा परिषद गटामध्ये सदस्य व्हायचे तर का व्हायचे?
खरं तर गेली पंधरा वर्ष मी जेव्हा आरोग्यसेवेमध्ये काम करत असताना मी डॉक्टर म्हणून जेव्हा एक नेत्रतज्ञ म्हणून काम करतो, परंतु तसं जर पाहिलं तर मी एक आदिवासी समाजाचा घटक आहे. मी एका आदिवासी गरीब कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आहे आणि फक्त माझ्या आई वडिलांचं शिक्षण होतं, त्यांची जिद्द होती, त्यापर्यंत त्यांच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. परंतु खरं जर पाहिलं तर आमचा जो समाज आहे, जो वाड्या वस्त्यांवरती राहणारा जो समाज आहे, तो आजपर्यंत शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे. आरोग्याच्या बऱ्याचशा सेवा तिथं म्हणजे देण्याची खूप आवश्यकता आहे. आरोग्याची जर आपण तिथल्या परिस्थिती पाहिली तर त्याच्यापासून बरीचशी मंडळी वंचित आहेत आणि रोजगाराचा सुद्धा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांना जर खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल, याच्यावरती जर आपल्याला काही सोल्युशन काढायचं असेल, याच्यावरती जर आपल्याला काही मार्ग काढायचा असेल, तर शेवटी काय आहे, कुठलीही गोष्ट करण्यासाठी तुम्हाला कुठल्या तरी याचं म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एका लार्ज स्केलवर काम करता, ज्या वेळेला तुम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये मोठं हे करायचं असतं, त्यावेळेला आर्थिक हा जो भाग आहे, फायनान्शियल किंवा जो फंड्स जे आपण म्हणतो, तर शासनाच्या माध्यमातून आपल्याला ज्या वेळेला जास्तीत जास्त तिथे बघ आपलं ट्रायबल डिपार्टमेंट असेल, आपलं आरोग्याच्या ह्याच्यामध्ये आपली जी काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्यांची जी काही सध्याची जी परिस्थिती आहे, मग उपकेंद्र असतील, <clears throat> ग्रामीण जिल्हा रुग्णालय असतील, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काम करण्यासाठी खूप वाव आहे. त्याच्या म्हणजे चोवीस तास ते आरोग्य सेवा तिथे उपलब्ध असणे, तिथे चोवीस तास डॉक्टर उपलब्ध राहणं, जी काही इतर प्राथमिक त्यांचे गरजा आहेत, म्हणजे जसं की तुमचं एखाद्या भागामध्ये आता पावसाळ्याचा भाग असेल किंवा शेतीचं जेव्हा कामं चालू असतात, बरेचसे आपण ऐकतो किंवा आपल्या कानावर येतं की सर्पदंशामुळे बऱ्याचशा जणांचा मृत्यू झाला किंवा तिथे ती लस उपलब्ध झाली नाही किंवा ती सेवा मिळाली नाही. तर असे छोटे जरी प्रश्न असले तरी जीवावर बेतणाऱ्या अनेक गोष्टी तिथे होतात. काही ठिकाणी तर वाड्या वस्त्या आहेत, लोकांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं सुद्धा खूप कठीण असतं. अलीकडच्या काळामध्ये <clears throat> सुनील अण्णांच्या माध्यमातून बऱ्याचशा वाड्या वस्त्यांवरती रस्ते पोचलेले आहेत, परंतु नुसते रस्ते, पाणी आणि वीज ह्या जरी बेसिक समस्या असल्या तरी माझ्या दृष्टीने जर मला तुम्ही विचाराल तर मला असं वाटतं की आरोग्य, शिक्षण आणि रोजगार या तीन गोष्टींवरती काम जर खऱ्या अर्थाने करायचं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त पद्धतीने शासनाच्या मार्फत सुद्धा, म्हणजे मग ते जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र शासन असेल किंवा अगदी केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा जर जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यायचा असेल किंवा निधी आणून काही कामं करून घ्यायची असेल तर निश्चितच जिल्हा परिषदेवरती जर मला जाण्याची संधी मिळाली तर ह्या गोष्टींसाठी मला काम करण्याची संधी मिळेल असं मला वाटतंय.
मावळ तालुक्याचे जे शेवटचं गाव आहे तो सावळा ग्रामपंचायत, त्या सावळा ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये काय विजन आहे तुमच्याकडे?
सावळा हे जे गाव आहे जर आपण म्हटलं तर ते अंदर मावळाचा शेवटचं टोक म्हणायला काय हरकत नाही. सावळा गाव आणि सावळा गावाच्या एक पाच वाड्या, पाच वाड्यांमध्ये प्रत्येक म्हणजे तो असा भौगोलिकदृष्ट्या अतिशय दुर्गम असा भाग आहे आणि वाड्या वस्त्यांवरती तिथे लोक वसलेली आहेत. आणि जर तुम्ही अगदी त्याच्या शेवटच्या टोकाला म्हणजे खालच्या बाजूला जर गेलं तर कळकराई एक छोटी आपली वस्ती आहे, तर कळकराईवरून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला पूर्ण रायगड जिल्हा दिसतो खाली. म्हणजे खऱ्या अर्थाने तिथल्या लोकांची बऱ्याच दिवसाची समस्या आहे, बऱ्याच दिवसांची मागणी आहे. तिथल्या लोकांशी जेव्हा मी गाव भेटीच्या दरम्यान संवाद साधला त्यावेळेला त्यांनी प्रकर्षाने ती गोष्ट मला निदर्शनास आणून दिली की तिथे जी ती खिंडीतनं जो रस्ता होणं गरजेचं आहे की जेणेकरून आपला खाली कर्जतकडे जाणारा आणि मावळ तालुका याचं जर तिथे त्यांनी त्या रस्त्याची आपल्याला जर त्यांना सुविधा उपलब्ध करून दिली आणि तो रस्त्याचा प्रश्न जर आपण मार्गी लावला तर नक्कीच त्या भागातील दळणवळणाची समस्या सुद्धा सुटेल आणि आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा तिथे पर्यटनाच्या माध्यमातून काही आपले जे स्थानिक तरुण आहेत त्यांच्या हाताला सुद्धा रोजगार देण्याची आपल्याला तिथे संधीला वाव आहे.
आता तुम्ही उच्च शिक्षित आहात, M B B S M S केलेलं आहे वैद्यकीय क्षेत्राचं, याचा उपयोग तुम्ही विकास कामात कसा करणार आहे?
हो, नक्कीच. शिक्षण गरजेचंच आहे, कारण मला असं वाटतं जर तुमच्यावर शिक्षण तुमचं शिक्षण व्यवस्थित असेल, तुमच्यावर संस्कार चांगले असतील तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे काम करण्यासाठी जो काही तुम्हाला कम्युनिकेशन करावं लागतं, ज्या काही त्याच्यामध्ये शासकीय जे प्रोटोकॉल आहेत, ज्या तांत्रिक गोष्टी असतात, मग एखाद्या प्रश्नांची तुम्हाला त्याची नुसते जाण असून महत्त्वाचं नाहीये, तर त्याचा तुम्हाला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी, तो मार्गी लावण्यासाठी, फॉलोअप घेण्यासाठी मग तुम्हाला अधिकारी वर्गांशी भेटणं असेल, त्यांचा त्यांच्या प्रसंगी त्यांच्याशी म्हणजे भांडून त्यांच्याकडनं निधीचा आपल्या तालुक्यासाठी, आपल्या गटासाठी जास्तीत जास्त पद्धतीने कसा आपल्याला निधी आणता येईल याच्यासाठी नक्कीच माझ्या या शिक्षणाचा आणि माझ्या अनुभवाचा, कारण मी आज स्वतः माझे दोन हॉस्पिटल्सही चालवतो, प्रशासनाचाही मला अनुभव आहे, त्याच्यामुळे मला नक्कीच वाटतं की ह्या माझ्या अनुभवांचा माझ्या समाजासाठी, माझ्या शिक्षणाचा जर मला फायदा करून देता आला, मला त्या समाजासाठी माझ्या, आणि फक्त माझा आदिवासी समाजच नव्हे तर त्या गटातील पूर्ण सगळेच जे काही दुर्बल घटक आहेत, मग ते सगळ्या जाती धर्माचे समाजाचे असू दे, त्यांच्यासाठी काम करण्याची जर संधी मला मिळणार असेल तर माझ्या शिक्षणाचा जर तिथे फायदा होईल असं मला वाटतं.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना मी हात जोडून तुमच्या माध्यमातून विनंती करतो की जी निवडणुका होत येतील जातील, परंतु मतदारांनी एक लक्ष ठेवलं पाहिजे की तुम्हाला उमेदवार कसा असायला हवा, कारण प्रत्येक याच्यामध्ये जसं आज शिक्षणाला तर महत्त्व आहेच आहे, परंतु समस्यांची जाण असलेला, तुमच्या साठी कामाची तळमळ असलेला आणि हे सगळ्या गोष्टींचं बॅलन्स करून जास्तीत जास्त विकास कामं उद्या म्हणजे सुनील अण्णा शेळके आपले जे कार्यसम्राट आमदार आहेत, तालुक्याच्या मध्ये जेव्हा विकास कामं होतात तेव्हा अण्णांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी ज्या पद्धतीने गरज आहे, तर मला असं वाटतं की मला जर भविष्यामध्ये जर संधी मिळाली तर मी नक्कीच म्हणजे या संधीचं सोनं करायचा प्रयत्न करीन.
या ठिकाणी टाकवे बुद्रुक नाणे जिल्हा परिषद गट आहे, तर या गटाची रचना कशी आहे, किती गावं आहेत आणि एकूण मतदार किती आहेत आणि गण कोणते कोणते?
टाकवे नाणे हा जो आत्ताचा गट आहे तो जुना आपला टाकवे वडेश्वर गट, तसा भौगोलिकदृष्ट्या हा थोडासा दुर्गम म्हटलं तरी काय हरकत नाही. म्हणजे तालुक्यातील जी काही धरणं आहेत आपल्याकडं तो सगळा भाग आणि वाड्या वस्त्या, आपण इकडून जर सुरुवात केली एम I D सीच्या बाजूने तर तुमचं मंगळूरपासून जर सुरुवात होते, मंगळूर निगडे आणि तुम्ही कलाट मार्गे आला तर भोयरे, भोयऱ्यावरनं वरती गेलात तर पूर्ण माळेगाव, किवळे कशाळ आणि माळेगाव सावळा हे शेवटचं टोक, तिकडनं वळसा मारून आला तर खांडी आहे तुमचं कुसूर आहे आणि वडेश्वरला येत आहे, म्हणजे पूर्ण फळण्या फाट्यापर्यंत तो आंदर मावळ आणि नंतर टाकवं येतं, बेलतचाही सुद्धा भाग येतो. तर हा आंदर मावळाचा भाग आणि नाणे मावळातील सुद्धा पूर्ण म्हणजे तुमच्या गोंचेतपासून जर आपण सुरुवात केली नाण्या गोंचेतपासून तर वरती अगदी जांभोली थोरांपर्यंत, उकसान शिरद्यापर्यंत आणि पलीकडच्या बाजूला सुद्धा तुमचं मुंडावरे किंवा सांगीशी जी गावं आहेत ही अशी जर पूर्ण वाड्या वस्त्या जर पकडल्या तर अंदाजे एक बासष्ट ते त्रेसष्ट वाड्या वस्त्या आहेत आणि साधारण पंचवीस सव्वीस ग्रामपंचायती आहेत.
एकूण मतदार?
एकूण मतदार या हा जो गट आहे आपला टाकवे नाणे गट, मला असं वाटतं माझ्या अंदाजाने हा आपल्या तालुक्यातील सर्वात मोठा गट असावा. आणि टोटल जे मतदार आहेत साधारण एकोणचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस मतदार आहेत आणि याच्यामध्ये महिला आणि पुरुषांची संख्या जवळपास सारखीच आहे, फक्त म्हणजे चार पाचशेचा फरक असावा.
तर या ठिकाणी टाकवे बुद्रुक नाणे जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार जे उच्च शिक्षित वैद्यकीय क्षेत्रामध्ये मागील पंधरा वर्षापासून कार्यरत आहेत आणि वैद्यकीय क्षेत्रामधनं गरजूंना मदतीचा हात करणं, सामाजिक कार्यामध्ये कायमच पुढं असणारे या ठिकाणी डॉक्टर अशोक विठ्ठल दाते आहेत आणि त्यांच्याकडे असणारी जी विकासाची दृष्टी, या विकासाच्या दृष्टीला मतदारांकडनं प्रचंड असा प्रतिसाद भेटतोय. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.